भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांच्या नावाची सध्या उमेदवारीसाठी जोरदार चर्चा सुरू आहे. तशा आशयाच्या बातम्या वृत्तपत्रामधून प्रकाशित झालेल्या आहेत. सोशल मीडियावरनं विविध प्रकारचे मेसेज व्हायरल झालेले आहेत. म्हणजे खरं तर ज्यांना राजकारणातलं काहीही कळत नाही अशी लोक कुठल्याही प्रकारची शहनिशा न करता तशा आशयाचे मेसेज हे व्हायरल करण्यात आघाडीवर असतात आणि म्हणून या अशा चर्चेंना उधाण येतं. चर्चा काय सुरू आहे की प्रकाश पाटील हे उद्धव ठाकरे यांना भेटले, दिवाळीच्या मुहूर्तावर ते शरद पवार यांनाही भेटले, त्यांनी एकनाथ शिंदे यांची परवानगी घेतली. हे खरं तर या तिन्ही गोष्टी जर नीट विचार केला तर त्या चुकीच्या आणि तेवढ्याच हास्यास्पद अशा आहेत. म्हणजे सुरुवातीला याच सोशल मीडियावरनं कपिल पाटील यांच्या विरोधात कोण, तर किसन कथोरे यांचं नाव आलं होतं. त्यांच्या बाबतीमध्ये विविध प्रकारच्या अफवा वावड्या उठवल्या गेल्या. आपण याच चॅनलवरनं विश्लेषण केलं होतं की किसन कथोरे कदापि लोकसभा लढणार नाहीत आणि शेवटी तेच खरं ठरलं. किसन कथोरे यांनी जाहीर केलं की मी लोकसभा लढणार नाही. आता कपिल पाटील यांना हरवण्यासाठी विरोधक नको त्या गोष्टी करायला लागलेत, नको त्या अफवा पसरवायला लागलेत, उमेदवार यांचे हे शोधायला लागलेत आणि म्हणूनच जर कपिल पाटील यांना हरवायचं असेल तर त्यांच्या तोडीस तोड उमेदवार म्हणून प्रकाश पाटील नावाचं कार्ड त्यांनी आता सगळ्यांनी बाहेर काढलेलं आहे. आता प्रकाश पाटील हे दिवाळीच्या मुहूर्तावर उद्धव ठाकरे यांना भेटले होते का? खरं तर उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, ही मंडळी खूप मोठी आहेत, म्हणजे यांना लपून छपून कोणीही भेटणं शक्य नाहीये. कुणीही त्यांना ज्या दिवशी भेटेल त्याच दिवशी ती बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरेल. त्यातच प्रकाश पाटील हे जर उद्धव ठाकरे यांना भेटले तर पूर्ण मतदारसंघामध्ये मोठी खळबळ माजेल, ती मोठी हिट न्यूज ठरेल आणि शिंदे गट फुटला, एकनाथ शिंदेचे विश्वासू शिलेदार प्रकाश पाटील हे पुन्हा शिवसेनेच्या वाटेवर, अशा बातम्या तात्काळ प्रसारित झाल्या असत्या किंवा त्यांना पुन्हा घेऊ नका म्हणून विरोध करणाऱ्यांची पथकं ही मातोश्रीवर पोहोचली असती. मोठ्या प्रमाणावर चर्चांना उधाण आलं असतं. तसं काही घडलेलं नाही. जे खरं तर अशा वावड्या ज्या उठवतायत त्यांनी जर आधीचा इतिहास बघितला तर ज्यावेळेस उठाव झाला, एकनाथ शिंदे हे शिवसेना सोडून गेले त्यावेळेस प्रकाश पाटील हे त्यांचे अत्यंत विश्वासू असताना त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं नव्हतं, ते उबाठामध्येच होते. मात्र ते उबाठामधून कसे निघून जातील अशी परिस्थिती निर्माण केली. अत्यंत अपमानास्पदरित्या त्यांना निष्ठा सोडून, निष्ठा गुंडाळून त्यांना उबाठाला सोडावं लागलं आणि शिंदे गटाकडे यावं लागलं. त्यावेळची जर परिस्थिती बघितली म्हणजे या चॅनलवर तेही विश्लेषण आहे की प्रकाश पाटील यांना शिवसेनेतून कशा प्रकारे घालवलं, कशी परिस्थिती निर्माण केली. आता ते अशा परिस्थिती आल्यानंतर आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना पुन्हा जवळ घेतल्यानंतर, जे खरं तर एकनाथ शिंदे यांचं प्रकाश पाटील यांच्यावर प्रचंड प्रेम आहे, तर अशा परिस्थितीमध्ये पुन्हा प्रकाश पाटील एकनाथ शिंदे यांना सोडतील आणि ते उद्धव ठाकरे यांची जाऊन भेट घेतील आणि ते एकनाथ शिंदे यांना कळणार नाही, पत्रकारांना कळेल किंवा सोशल मीडियावरच्या या सगळ्या लोकांना ती बातमी आधी पोहोचेल आणि मुख्यमंत्र्यांना कळणार नाही, असं होऊ शकतं का? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये सगळी यंत्रणा आहे, सगळ्या गुप्तचर यंत्रणा त्यांच्याकडे आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा कार्यकर्ता हा काय करतोय त्याची बित्तम बातमी ही मुख्यमंत्र्यांकडे असते. आणि जर प्रकाश पाटील भेटले असते तर त्याच दिवशी एकनाथ शिंदे यांनी प्रकाश पाटील यांची हकलपट्टी केली असती किंवा आणखीन काहीतरी घडलं असतं. तर तसंही काही घडलेलं नाहीये. त्यातच प्रकाश पाटील हा एक वेगळा राजकारणी आहे, जिथं जेवढा प्रामाणिक आहे तेवढे ते निस्वार्थी आहेत आणि ते कुठल्या पदासाठी किंवा कुठल्या गोष्टींसाठी ते एकनाथ शिंदेंना सोडून त्यांच्याशी गद्दारी करून ते उद्धव ठाकरेंकडे जातील हे कदापि शक्य नाही. त्याचा त्यांचा अपमान झालेला आहे. आणि हे प्रकाश पाटील जे आहेत हे मोडेन पण वाकणार नाही या प्रवृत्तीचे आहेत. जिथे अपमान झाला असेल, तिथे कोणी अपमानास्पद बोललं असेल, तिथे ते कदापि पाऊल टाकणार नाहीत. कदाचित त्यावेळची परिस्थिती वेगळी असेल निवडणुकीच्या वेळची, ती वेळ सोडून द्या, पण जो स्वाभिमानी माणूस आहे तो कदापि अशा गोष्टी करणार नाही. आणि म्हणून प्रकाश पाटील हे उद्धव ठाकरे यांना जाऊन भेटले हे अशक्य आहे. हे तसं काही होईल असं मला तरी वाटत नाहीये, कारण मी प्रकाश पाटील यांनाही जवळून ओळखतो आणि एकूणच राजकारण बऱ्यापैकी जाणतो. त्याच्यामुळे लपून छपून हे उद्धव ठाकरेंना भेटतील हे अशक्य आहे, ही पहिली गोष्ट. शरद पवारांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आत्ता जे महाराष्ट्रातील राजकारण चालतं ते पाहता शरद पवारांना कुठलाही मोठा नेता भाजपचा किंवा शिवसेनेचा किंवा इतर पक्षातला हा जाऊन भेटणार नाही. किंवा सध्याची राष्ट्रवादीची अवस्था, शरद पवारांच्या पक्षाची अवस्था ही अत्यंत वाईट आहे. त्यांना घड्याळ मिळेल का, पक्ष त्यांच्याकडे राहील का, या अशा अनेक प्रश्न आहेत. आणि त्याचबरोबर अजित पवार हे नव्वद टक्के राष्ट्रवादी घेऊन किंवा आमदार खासदार घेऊन हे बाहेर पडलेले आहेत. अशा वेळेस राष्ट्रवादीमध्ये जायचं, पुन्हा ती संघटना बांधायची आणि त्याच्यानंतर ते तिकीट मागायचं, हा वेडेपणा महाराष्ट्रातला कुठलाही राजकारणी सध्या करायच्या विचारात नाहीये. त्यामुळे कोणीही सुज्ञ राजकारणी हा शरद पवारांकडे जाऊन त्यांच्या पक्षात प्रवेश करेल का तिकीट मागेल असा काही प्रकार नाहीये. हे पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती आहे. त्यात भिवंडी लोकसभा भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा दोन्ही पवार एकत्र होते, अजित पवार शरद पवार, तेव्हाही भिवंडीमध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी ही कमकुवत होती. आता तर दोन तुकडे झालेत. अशा वेळी जी राष्ट्रवादीची आत्ताची अवस्था आहे ती बघितल्यानंतर प्रकाश पाटील हे त्यांना जाऊन सांगतील मला तिकीट द्या, हे अशक्य आहे. आणि शरद पवारांना भेटल्यानंतर त्याची बातमी होणार नाही का शरद पवार यांना भेटल्यानंतर ते सगळं गोपनीय राहील, ते फक्त काही ठराविक लोकांना कळेल, अशी तर काही परिस्थिती नाहीये. म्हणजे ज्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी ही कमकुवत आहे तिथे प्रकाश पाटील यांनी जाणं, त्यांची भेट घेणं आणि मला तुमच्याकडे घ्या, महाविकास आघाडीमधून मला तिकीट द्या असं सांगणं हे खरंच हास्यास्पद वाटतं. म्हणजे प्रकाश पाटील अशा गोष्टी हे कदापि करणार नाहीत, त्याच्यामुळं ही ही अफवा आहे. त्यातच कोणत्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस भिवंडी लोकसभा मतदारसंघ सोडणार नाही. म्हणजे कोणी कितीही सांगितलं तरीही काँग्रेस हा भिवंडी लोकसभा मतदारसंघ सोडणार नाही. ते दोनदा त्यांनी लढवलेला आहे. त्याच्या आधी म्हणजे त्यांचा दोनदा पराभव झाला असेल तरी आधी परंपरागत हा मतदारसंघ पूर्वीचा डहाणू लोकसभा, आताचा भिवंडी लोकसभा हा काँग्रेसकडे होता, तो काँग्रेसकडे राहील. शरद पवार आता जे काही करतायत ते फक्त काँग्रेसशी बार्गेनिंग करण्याची पॉवर वाढवतायत. ते सुरुवातीला काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादी वरचढ होती, शरद पवारांचा शब्द चालायचा. मात्र ज्यावेळेस दोन तुकडे झाले त्यावेळेस काँग्रेस वरचढ ठरली. कारण काँग्रेस एकसंघ आहे, काँग्रेस फुटलेली नाहीये, राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली. म्हणजे महाविकास आघाडीमधला सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना तो आधी फुटला.
सेकंड नंबरला जी काँग्रेस राष्ट्रवादी होती ती फुटली. काँग्रेस मात्र आत्ता ही वरचढ ठरले का ती एकसंघ आहे. आणि काँग्रेस एकसंघ असताना, तो देश पातळीवरचा पक्ष असताना त्यांच्याकडून जर दहा जागा आपल्याला पदरात पाडून घ्यायच्या असतील तर आपल्याला आधी तो आकडा वाढवावा लागेल. म्हणजे खरं तर शरद पवार आता दहा जागा मागतायत, त्याच्यापैकी आठ जागांवर ते ठाम राहतील आणि दोन जागा त्या असतील त्या बार्गेनिंगसाठी असतील. त्याच्यापैकी भिवंडी ही लोकसभा ही बार्गेनिंगसाठी, म्हणजे ती राष्ट्रवादी लढवेल किंवा राष्ट्रवादी मागून घेईल, राष्ट्रवादी दावा करेल आणि त्याच्यानंतर ती लढवेल असं कदापि शक्य नाही. तर तशीच वेळ काँग्रेसला सोडायची आली तर तिथला पहिला दावा हा शिवसेनेचा असेल किंवा राष्ट्रवादीपेक्षा शिवसेना म्हणजे उबाठा गट हा या मतदारसंघामध्ये मजबूत आहे. तिथे रुपेश म्हात्रे हे स्वतः प्रयत्न करतायत. तो मतदारसंघ शिवसेना मागते, मात्र तो शिवसेनेलाही मिळणार नाही, तो राष्ट्रवादीलाही मिळणार नाही, तो काँग्रेसलाच मिळेल. मग शरद पवारांना भेटणं किंवा उद्धव ठाकरेंना भेटणं यापेक्षा प्रकाश पाटलांच्या जर मनात असतं तर कोणाला तरी भेटायचं आहे तर ते काँग्रेसच्या नेत्यांना जाऊन भेटले असते किंवा काँग्रेसच्या नेत्यांशी त्यांनी चर्चा केली असती. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याशी त्यांनी चर्चा केली नसती. ती चर्चा शेवटच्या क्षणाला होईल. तिकीट फिक्स झालं की त्याच्यानंतर मग आता यांना भेटणं गरजेचं आहे आणि ते साहजिकच भाजपला हरवायचं आहे. शरद पवारांचं तर मोठं स्वप्न आहे की कपिल पाटील हा पराभूत करणार. दोन हजार चौदाला त्यांना पराभूत करायचं होतं, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला करायचं होतं. तर दोन्ही वेळेस ती संधी हातातून गेलेली आहे. यावेळेस कपिल पाटील पाडायचं असेल तर जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीशी शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांना उभं राहावं लागेल. काँग्रेसची परिस्थिती अशी आहे की काँग्रेसचा उमेदवार जो आहे तो शेवटच्या क्षणापर्यंत ठरत नाही. शेवटच्या क्षणाला काँग्रेसच्या उमेदवाराला जरी त्यांनी तिकीट द्यायचं असलं, म्हणजे आधीच आपण जर सुरेश टावरेंचा इतिहास जर बघितला तर शेवटच्या क्षणाला मागच्या वेळेस त्यांनी तिकीट दिलं, तोपर्यंत कपिल पाटील हे खूप पुढे निघून गेले होते. त्यांचा प्रचाराच्या दोन फेऱ्या पूर्ण झाल्या तेव्हा काँग्रेसचं तिकीट जाहीर झालं. शेवटपर्यंत बाळ्यामामा म्हात्रेंना तिकीट मिळेल, सुरेश टावरेंना मिळणार नाही असं सांगितलं गेलं होतं. मात्र सुरेश टावरेंना मिळालं. त्याच्या आधी सुरेश टावरेंना तिकीट मिळेल असं सांगितलं होतं तेव्हा विश्वनाथ पाटलांना तिकीट मिळालं. म्हणजे काँग्रेस जे काही राजकारण खेळतं ते शेवटच्या क्षणाला खेळतं. आता त्याला अजून लोकसभा डिक्लेअर झालेल्या नाहीये. लोकसभा ज्यावेळेस डिक्लेअर होईल, सगळ्या मतदारसंघांच्या चाचपण्या जरी झालेल्या असल्या तरी उमेदवार कोण हे ज्यावेळेस शिक्कामोर्तब होईल त्यावेळेस या भेटीगाठी सुरू होतील आणि त्यावेळेस प्रकाश पाटील यांच्या नावाची जर चर्चा झाली, उमेदवारी झाली, तर त्यावेळेस ते काँग्रेसच्या नेत्यांना जाऊन भेटतील. प्रकाश पाटील यांना कुणीही हलक्यात घेऊ नये, कारण ते मुरब्बी राजकारणी आहेत, ते प्रचंड हुशार आहेत. म्हणजे ते हातामध्ये पत्ते ठेवून खेळतात, वेळेवर ते ओपन करतात. ते त्यांच्या मनातलं त्यांची बायकोही ओळखू शकणार नाही, म्हणजे त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे त्यांची बायकोही ओळखू शकणार नाही. बाहेरच्यांची गोष्ट फार वेगळी आहे. त्याच्यामुळे कपिल पाटील यांना हरवण्यासाठी प्रकाश पाटील हे नाव ठीक आहे, ती टफ होऊ शकते, कारण प्रकाश पाटील यांच्या अगदी नजरेतला पायाखालचा हा मतदारसंघ आहे. हे दोन्ही वेळेस कपिल पाटलांच्या खांद्याला खांदा लावून प्रकाश पाटील यांनी काम केलं, हे कपिल पाटील ही नाकारू शकणार नाहीत. कपिल पाटील यांच्या विजयामध्ये प्रकाश पाटील यांचा सिंहाचा वाटा होता, हे पूर्ण मतदारसंघ जाणून आहे. आणि या दोन्ही निवडणुकांमध्ये प्रकाश पाटील यांनी मतदारसंघ पूर्ण पिंजून काढलाय. म्हणजे भिवंडी लोकसभा काय आहे या मतदारसंघामध्ये फक्त ते प्रकाश पाटील यांनाच माहिती आहे. कपिल पाटलांनंतर फक्त प्रकाश पाटील, तिसऱ्या माणसाला भिवंडी लोकसभा माहित नाहीये. त्याच्यामुळे कोणीही कितीही उड्या मारल्या, कोणी कितीही प्रयत्न केला तर कपिल पाटील यांना जर हरवायचं असेल किंवा कपिल पाटलांची जोरदार टफ द्यायची असेल तर प्रकाश पाटील हाच उमेदवार पाहिजे. ही रणनीती विरोधक विरोधक आखतायत ही गोष्ट खरी आहे. त्या अनुषंगाने प्रकाश पाटील यांची चर्चा होणं हेही अनु साहजिकच आहे. कारण वेळेवर जरी तिकीट दिलं तरी प्रकाश पाटील हे त्याच दिवशी ज्या दिवशी तिकीट मिळेल त्या दिवशी त्यांची वातावरण निर्मिती होऊन जाईल, त्याच्यासाठी फार वेळ लागणार नाहीये. ते दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराला जी तयारी करायला लागेल ती तयारी प्रकाश पाटील यांना करायला लागणार नाही. साम दाम दंड भेद जे काही करायचं असेल ते सगळे एका दिवसात प्रकाश पाटील उभे करतील. मात्र सध्या ज्या वावड्या उठतायत त्या वावड्यांना काहीही अर्थ नाही. म्हणजे कोणीही जर प्रकाश पाटील यांना फोन केला तर ते या विषयावर बोलणार नाही. म्हणजे आम्ही सुद्धा या विषयावर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी ताकास्तूर लावू दिलेला नाही. ते एकनाथ शिंदे यांना भेटले आणि त्यांना कानावर सांगितलं की मला लढायचं आहे, तुम्ही परमिशन द्या, आणि ती एकनाथ शिंदे साहेबांनी दिली. अशी जी अफवा आहे ती हास्यास्पद आहे की भिवंडीच्या बाजूला त्यांचा सुपुत्र श्रीकांत शिंदे हे निवडणूक लढतायत, शिवसेनेच्या बहुसंख्य जागा हे भाजपा बरोबर युती करून लढतायत आणि त्याच वेळेस भाजपाच्या उमेदवाराला पाडायला एकनाथ शिंदे हे ग्रीन सिग्नल देतील आणि प्रकाश पाटील सांगतील तू तयारी कर.
हे कदापि शक्य नाही. म्हणजे अशी गोष्ट ही तात्काळ समजेल, कारण देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत, अख्खी पोलीस यंत्रणा, अख्खी सीआयडी त्यांच्या बरोबर आहे. त्यामुळे ही गोष्ट सहज बाहेर पडेल आणि सहज बाहेर पडणारी गोष्ट प्रकाश पाटील हे कदापि करणार नाही. आणि म्हणून आजचा जो प्रश्न होता की प्रकाश पाटील हे उद्धव ठाकरेंना भेटले का, तर अशक्य. शरद पवारांना भेटले का, तर बिलकुल नाही. ते तशा कुठल्याही गोष्टी घडलेल्या नाहीत. एक मात्र खरं आहे की पूर्ण मतदारसंघामध्ये जसं मतदारांनी ठरवलं होतं की किसन कथोरे उभे राहावेत आणि किसन कथोरेंच्या नावाची चर्चा झाली, तशी चर्चा प्रकाश पाटील यांची सुरू झालेली आहे. प्रकाश पाटलांना जेव्हा लक्षात येईल की मला तिकीट मिळतंय का देतायत, जेव्हा तिकीट फिक्स होईल, म्हणजे प्रकाश पाटीलच नाही, कुठलाही सुज्ञ राजकारणी ज्याला राजकारण कळतं तो त्याच वेळेस सांगेल की आता मला तिकीट मिळेल आणि काँग्रेसमधून लढतोय. त्याच्या आधी जो कोणी सांगेल की मला काँग्रेसमधून तिकीट मिळतंय तो मूर्ख राजकारणी, का काँग्रेस त्याला कळली नाही. काँग्रेसच्या उमेदवाराला आधीच्या खासदाराला म्हणजे सुरेश टावरेंना तिकीट द्यायचं की नाही हेही शेवटच्या दिवशी ठरतंय. तिथं बाहेरच्या पक्षातल्या माणसाला घेऊन तिकीट द्यायचं आहे हे कधी ठरेल, हे ती फार लांबची गोष्ट आहे. सगळ्या निवडणुका जाहीर होतील, सगळ्यांचे तिकीट फिक्स होतील, तेव्हा शेवटच्या क्षणाला उमेदवारी फिक्स केली जाईल काँग्रेसची. आणि तोपर्यंत कपिल पाटील हे खूप पुढे निघून गेले असतील. म्हणजे कपिल पाटील यांना हरवायचं असं अनेक जण स्वप्न बघतायत, पण ते स्वप्न स्वप्न त्यासाठी राहील की तुम्हाला जर त्यांना हरवायचं असेल तर त्यांना आत्ता उमेदवार जाहीर करावा लागेल, त्याला कामाला लावावं लागेल, त्याची बांधणी करावी लागेल. कारण कपिल पाटलांची जी बांधणी झालेली आहे, कपिल पाटलांचा जो प्रचार सुरू आहे, म्हणजे आता जे काही दिल्ली वाऱ्या सुरू आहेत, म्हणजे कपिल पाटीलनी मतदारसंघातील जी प्रमुख लोक आहेत, जी विरोधातली आहेत, मग ती पत्रकार मंडळी असतील, विविध पक्षातली असतील, संघटनांतली असतील, अशी लोक त्यांनी दिल्लीला नेऊन आणायला सुरुवात झालेली आहे. त्यांची उमेदवारी फिक्स आहे, त्यांचा प्रचार सुरू आहे, प्रचाराची पहिली फेरी आता संपेल, दुसऱ्या फेरीला सुरू होईल आणि तोपर्यंत उमेदवारी काँग्रेस फिक्स करत नाही. म्हणजेच कपिल पाटील यांना हरवण्याचे जे स्वप्न बघतायत त्यांनी आधी उमेदवार फिक्स करून त्याला रिंगणात उतरवायला हवं. काँग्रेस काय ते उतरवणार नाही आणि तोपर्यंत प्रकाश पाटील काय किंवा आणखीन कोणी असतील, हे काही काँग्रेसमध्ये आम्ही चाललोय किंवा काँग्रेसच्या तिकिटावर लढतोय असा तोंडातून एकही शब्द काढणार नाही. आणि म्हणून ह्या ज्या वावड्या आहेत ह्या वावड्याच आहेत. म्हणजे ज्या पद्धतीचं राजकीय विश्लेषण आता केलं जात आहे, जे सांगितलं जात आहे, ते विश्लेषण जर आपण बघितलं तर त्या सगळ्या अफवा आहेत, त्या वावड्या आहेत. सध्या एकच उमेदवार फिक्स आहे, तो म्हणजे कपिल पाटील.
कपिल पाटील यांची उमेदवारी फिक्स आहे आणि कपिल पाटील हेच उमेदवार असतील हे धरूनच त्यांची प्रचार यंत्रणा त्यांनी राबवायला सुरुवात केलेली आहे. जर प्रचार न करता कोणी उतरलं त्यांच्या विरोधात किंवा प्रचार यंत्रणा न राबवता उतरलं तर पुन्हा एकदा कपिल पाटील यांना संधी मिळेल. आणि म्हणून राजकीय गणित मांडली जातात की वेळेवर जरी तिकीट जाहीर झालं तरी एका दिवसात कोण यंत्रणा उभी करेल, तर तो आहे प्रकाश पाटील. पण प्रकाश पाटीलना काँग्रेसमधून तिकीट मिळणं किंवा त्यांना काँग्रेसमध्ये जाऊन तिकीट घेणं ह्या गोष्टी खूप पराकोटीच्या आहेत. म्हणजे पहिला अडथळा आहे तो एकनाथ शिंदे साहेबांचा. एकनाथ शिंदे साहेबांचे विश्वासू आहेत, म्हणजे प्रकाश पाटील गेले आणि त्यांनी सांगितलं मला आता काँग्रेसमधून लढायचं आहे आणि एकनाथ शिंदे साहेब त्यांना परमिशन देतील, असं कधीही होणार नाही. कारण एकट्या प्रकाश पाटीलसाठी किंवा एकट्या भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी एकनाथ शिंदे साहेब ही भाजपशी पंगा घेणार नाहीत, ती घोडचूक ते करणार नाहीत. आणि म्हणून आता ज्या काही वावड्या उठतायत त्या फक्त वावड्या आहेत, त्या अफवाच आहेत. सोशल मीडियावर जे काही चालतं ते विचार करून फॉरवर्ड करायला हवं, म्हणजे आपल्या पोस्ट हास्यास्पद ठरणार नाहीत.